नमस्कार मित्रांनो, एक प्रश्न आज असा आहे की आर्थिक समस्येतून बाहेर पडल्यानंतर मानसिक समस्येतून आपण बाहेर पडू शकतो का? आर्थिक समस्येतून बाहेर पडल्यानंतर माणूस मानसिक समस्येतून बाहेर पडतो का? तर आर्थिक समस्या म्हणजे काय आणि आर्थिक समस्यातून बाहेर कसं पडावं, आणि मग आर्थिक समस्येतून बाहेर पडल्यानंतर मानसिक समस्येतून माणूस बाहेर पडतो का? तर मानसिक समस्येतून बाहेर पडण्यासाठी काय करावं लागतं या संदर्भानं आपण बोलणार आहोत. तर मित्र, पहिल्यांदा आपण आर्थिक समस्या या संदर्भामध्ये बघूया. तर आर्थिक समस्या ही धनासंबंधी असते. जेव्हा मानवाला लागणाऱ्या जे काही वस्तू आहे, वास्तू आहे आणि सेवा आहे, माणसाला लागतात, वस्तू लागतात, सेवा लागतात, वास्तू लागते, कपडे लागतात, अन्न लागते इत्यादी बऱ्याच गोष्टी. ज्या ज्या वस्तू, वास्तू, सेवा माणसाला लागतात आणि त्या प्राप्त करण्यासाठी पैसा लागतो, आणि जेव्हा या वस्तू, वास्तू आणि सेवा घेण्यासाठी माणसाकडे पैसा नसतो, पुरा होत नाही, जेव्हा तेव्हा जे त्याला त्रास व्हायला सुरू होतो तो असतो तो यामुळे जो त्याला त्रास व्हायला सुरू होतो किंवा तो करून घेतो तिथं आर्थिक त्रास व्हायला असं म्हणतात. लक्षात आलं? आणि काय आहे आता माहिती आहे का, आपल्याकडे जी काही साधन आहे, म्हणजे साधन काय आहे आपल्याकडं आर्थिक समस्येवरचं, आपल्याकडं साधन आहे पैसा. पैसा हे साधन आहे आणि या पैशाच्या माध्यमातून आपल्याला काय, आपल्या गरजा आणि इच्छा पूर्ण करायच्या आहेत. पैसा आहे कमी आणि गरजा आहेत जास्त, इच्छा तर अनंत आहेत. आणि त्यामुळं काय व्हायला माहिती आहे काय, गरजा इच्छा पूर्ण करण्यासाठी पैसा कमी पडायला लागल्यामुळे माणूस आर्थिक त्रासामध्ये चाललेला आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये जेव्हा साधनं आपल्याकडे नाहीत आणि ते साधनं घेण्यासाठी पैसा नाही, तिथून आर्थिक समस्येचा, आर्थिक त्रासाचा जन्म होतो. आर्थिक समस्या त्रास सुरू निर्माण झाली की मानसिक त्रास सुरू होतो. मग यातून आता कोणकोणत्या, तुम्हाला आताही सांगितलं, वस्तू, वास्तू, सेवा. म्हणजे सेवेमध्ये काय काय ते आरोग्य सेवा आहे, शिक्षणाची सेवा आहे, आता वाहतुकीची सेवा आहे. आपल्या इथं तिथं जायचं आहे, गाडी आहे, आपल्या स्वतःच्या गाडीनं जायचं आहे किंवा इतराच्या गाडीनं जायचं आहे, कोणाच्याही गाडीनं जायचं झालं तर पैसा लागतो, ड्रायव्हरला पैसे लागतात, इंधनला पैसे लागतात, त्यामुळे आणि मेंटेनन्सला पैसे लागतात गाडीचे. दूरसंचार आहे, इंटरनेट आहे, इंटरनेटला पैसेच लागतात ना. नाही इंटरनेट मी लई चांगला माणूस आहो, दे रे, तसंच येऊ दे माझ्याकडे नेट, येत नाही ना, तिथं पैसेच द्यावे लागतात. तर मित्र हो, या प्रश्न निर्माण होतात अशा प्रसंगी. मग हा ताण कमी करायचा असेल, काही प्रमाणात करता येतो, आर्थिक समस्येवर उपाय करता येतो. काही जण काय उपाय करतात, चुकीचे उपाय करतात. काल मला एक जण भेटला आणि म्हणाला, सर लय आर्थिक त्रास सुरू झालेला आहे. बरं, मग काय उपाय काय करता सध्या, काय चालू आहे? मग काय घरात भांडणं सुरू आहेत. हां, भांडणं सुरू आहेत. भांडणं केल्यानंतर आर्थिक समस्येतून बाहेर येतो का माणूस? हे कुठं कळते म्हणलं, कोणाला कळत नाही म्हणलं, तिला कुठं कळते म्हणलं, आणि तुम्हाला मलाही कळणार म्हणलं. हो, बरं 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 झालं, अच्छा. <clears throat> मग आता याच्यातून काय उपाय आहे? शहाणपण आलं पाहिजे ना. भांडण हा त्याच्यावर उपाय नाही, त्याच्यावर विचार करणं पाहिजे की त्याच्यावर पैसा मिळवण्यासाठी घरात भांडत बसल्यानं पैसा मिळणार, भांडत बसलं तर ताणतणाव येते, मायग्रेन होते, वेगवेगळ्या समस्या निर्माण होतात, आर्थिक पुन्हा त्याच्यासाठी खर्च करावा लागते, त्यासाठी कर्ज काढावं लागते, कर्ज काढलं की अजून खाली खड्ड्यात जाते माणूस. लक्षात आलं का? अजून काय काय चाललंय म्हणलं, काय नाही, मारामाऱ्या पण चालू आहेत म्हणलं, भांडे आपटणं चालू आहे. बरं बरं, चिडचिड, संताप, माहेराला निघून जाणं, न जेवता बसणं, लेकरांना मारणं, आबा बाबा बाबा, एक नाही ते नाही म्हणलं, हे उपाय आहेत का म्हणलं? आता काय माहीत म्हणलं. मी मित्र, योग्य मार्ग सापडणं, ज्या कुलपाची चावी तो कुलूप काढायचा असेल तर ती चावी सापडावी लागते, तरच तो कुलूप निघतो. निघ कुलूप निघ कुलूप म्हणल्यानं कुलूप निघत नसते, किंवा दुसऱ्या चाव्या का लावत बसल्यानं कुलूप निघत नसते. तसं ही चावी तुम्हाला सापडली पाहिजे. तर पहिल्यांदा काय चावी करायचं आर्थिक समस्येतून, आर्थिक त्रासातून बाहेर येण्यासाठी? पहिली चावी आहे तुम्हाला ज्या अनेक इच्छा आणि अनंत जे गरजा केल्या त्याला काट मारावं लागेल. आणि पहिल्यांदा एकच लक्षात ठेवावं लागेल की आपल्याकडं सध्या किती पैसे आहेत आणि त्यातून किती वस्तू येऊ शकते तेवढ्याच वस्तू घ्यायच्या आणि तेही त्याचाही कमीत कमी उपभोग घ्यायचा. हा एक मार्ग आहे. हा काही काही शाश्वत चांगला मार्गही नसला तरी एक मार्ग आहे. दुसरा म्हणजे आता उत्पन्न वाढवणं, हे दुसरा मार्ग आहे. आपलं उत्पन्न वाढवणं. कारण एकदा काय झालं, एक नवरा म्हणाला, अगं तुझा लईच खर्च वाढलाय. तिनं म्हणली, माझा खर्च वाढला नाही म्हणली, तुमचं उत्पन्नच कमी आहे म्हणली. हां, उत्पन्न वाढवा म्हणले तुम्ही, मी खर्च कमी करणार म्हणले. हां, म्हणजे एका हौद आहे, पाणी भरणं चालू आहे समजा, आणि खाली थुट्टी मोठी आहे. तर त्यानं म्हणाले तुझी थुट्टी मोठी आहे म्हणाले, तर नाही नाही तुमचा पाणी टाकण्याचा वेग कमी आहे म्हणाले. तिने हौदामध्ये पाणी टाका म्हणे जोरात, जा पळत आणा घागऱ्या, घागरे भरून आणा, टाका जोर गतीनं टाका, गतीनं टाका, पळत पळत या. हां, मेलं तर मेलं, काय हरकत नाही. तर मित्र, तर त्यामुळे त्या थुट्टीचा छोटी थुट्टी करावी लागेल. म्हणजे तुम्हाला एकतर खर्च कमी करावा लागेल. पाण्याचा जो खर्च आहे तो कमी केला तर पाणी बचत राहील ना. तसं पैसा यायला लागलाय आणि ते पैसा अनंत मार्गानं यायला लागलाय. पगारदार लोकांचं काय असतं, एक दिवसात पगार येते, 30 दिवस खर्च होते. म्हणजे एका घागरीला 30 भोकं छिद्र, हां, असं ते अवस्था असते. मोठं घर पोकळ वासा, हवा जाई भसा भसा, अशी अवस्था असते. ते दिसायलाच दिसते सगळं. तर मी तुम्हाला सांगत होतो की हे काही मार्ग नाही. तर आर्थिक मग तुम्हाला उद्योग करावा लागेल, आर्थिक समस्येतून बाहेर यायचे तर व्यवसाय करावा लागेल किंवा नोकरी करावं लागेल, शासकीय असेल कोणती असेल. आणि आपल्याला येणाऱ्या उत्पन्नातून कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त बचत करून आपल्याला जीवन जगावं लागेल. आपल्या उत्पन्नानुसार खर्च करण्याची मानसिकता ठेवलं तर आपल्याला बऱ्याच मानसिक आर्थिक समस्येतून आपण बाहेर जाऊ. काय होतं माहिती आहे काय? आता एखाद्याचं उत्पन्न समजा महिन्याला 10,000 रुपये आहे. आता त्या 10,000मध्ये तो जीवन जगायला लागला आहे. आता माझ्याकडे सध्या अनेक मुलं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण किंवा मुख्यमंत्री योजना दूतच्या माध्यमातून जोडलेले आहेत. आता यांचं उत्पन्न कमी आहे. आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये भाग घेणार 6,000, 8,000 आणि 10,000, त्याचा डिटेल व्हिडिओ आहे, ते तुम्ही पहा. तर मला सांगायचं आहे या निमित्तानं, तुमचं उत्पन्नच कमी आहे तर त्यानुसार तुम्हाला खर्चाचे निर्णय घ्यावे लागतील. पण इथं काय होते माहीत आहे काय? ज्याचं लग्न झाले त्यांचं इथं हट्टीपणा येतो. मला काही देणं घेणं नाही, तिकडे मरून का जाईना, पण ह्या गोष्टी पाहिजे म्हणजे पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे, पाहिजे रे पाहिजे, पाहिजे रे पाहिजे, पाहिजे रे. मग हा काय करतो, कुठलंही कर्ज काढतो, काहीतरी करतो. मग कर्जाचं व्याज सुरू होते. कर्जाचं व्याज सुरू झालं की अजून डोंगर वाढतो, मग देणेकरी मागत राहतात. लक्षात आलं? मग आपल्याला आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करणं किंवा करू देणं हे आर्थिक समस्येतून दूर जाण्याचा, दूर राहण्याचा अतिशय महत्त्वाचा. मग त्यामुळे डोकं ठिकाणावर ठेवणं अतिशय गरजेचं आहे. तर हट्टीपणा सोडला पाहिजे, दुराग्रह सोडला पाहिजे. तिच्याकडे आणली TV की माझ्याकडे TV आलीच पाहिजे, नाहीतर थाय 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 नाच जर घरात सुरू झाला तर ते मग हा नाच सुरू झाला की आर्थिक जाच सुरूच होतो, हे लक्षात ठेवा. हां, हे काय मी गोड वगैरे बोलत बसत नाही, जे काय आहे ते सत्य सांगतो. त्याच्यातून बाहेर हा दुराग्रह सोडला पाहिजे. दुसऱ्यासोबत तुलना करून जगणं जोपर्यंत तुम्ही सोडणार नाही, दुसऱ्यासोबत तुलना करून दुसऱ्यासोबत त्याने जितका खर्च करायला माझ्या तितकाच खर्च झाला पाहिजे अशी तुलना नका करू, ते खड्ड्यात जाणारी तुलना आहे. त्यानं का कोणत्या परिस्थितीतून तर त्याची परिस्थितीतून तो मोठा झाला. तो विधायक मार्गाने जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचे करी. उत्तम व्यवहार करून त्यानं जर मोठा झाला असेल तर त्याच्याकडून प्रेरणा घ्या. आपणही तो उद्योग, व्यवसाय, व्यापार आणि नोकरी करून आपणही मोठं झालं पाहिजे. म्हणजे मोठं झालं पाहिजे म्हणजे आर्थिक पैसा मिळवला पाहिजे, हा विचार करा. नाहीतर चोऱ्या करून, भ्रष्टाचार करून जर पैसे कमवला तर खड्ड्यात जाल तुम्ही. हां, लक्षात ठेवा. तर त्याच तो काय मार्ग तुम्हाला त्रासातून मुक्तीचा नाही, तुम्हाला आयुष्यातूनच बर्बाद करू शकतो तो मार्ग. त्या मार्गाचा अवलंब. तर दुराग्रह नको आणि त्यासाठी साधेपणा. इम्प्रेशन मारण्याच्या नादामध्ये आतून पोखरून चाललेत माणसं काही जण. वरून सगळं झकझक, आधी सगळं भगभग आहे. हे म्हणजे वरून सगळं मेकअप आहे, सगळं भगभग भगभग जगमगाट दिसायला, पण आतून सगळा पोखरून गेले पैसा त्रासामुळे. मग हे कशासाठी दाखवायचं? साधं राहायचं ना. मग तुम्ही स्वतःला विचार बदला, विचार बदलावे लागतील, हाय थिंकिंग करावी लागेल आणि लिव्हिंग सिम्पल ठेवावी लागेल. कमीत कमी साधे कपडे, महागाडे चैनीच्या वस्तू, महागड्या वस्तू, वास्तू, महागड्या बाबी पासून दूर राहणं, आर्थिक समस्येपासून दूर राहणं आहे. आता मग घेऊ नका. हां, तुमचं उत्पन्न वाढल्यावर घ्या ना बापू. विमान खरेदी करा की, विमानतळ बांधा, विमान खरेदी करा, विमानातून पायलट ठेवा, सगळं करा प्रवास. नसल त्याचं सांगायला, असल त्यानं तर काही करा. <clears throat> त्या अंबानीची बायको अशी करायली, अंबानीची बायको तशी करायली. अंबानीचं उत्पन्न बघा ना, मग अंबानीच्या बायकोचं उत्पन्न बघा ना, ते बघा, उत्पन्न बघा. हां, उत्पन्नानुसार तिचं आदर्श घेऊ नका, तिचं उत्पन्न वाढवण्याचा आदर्श घ्या. कशा पद्धतीनं त्यांनी उत्पन्न वाढवले. ते अतिशय अंबानी घराणा गरीब होता आधी, नोकरी उद्योग काहीतरी शोधण्यासाठी अंबानी घराण्यातले धीरूभाई अंबानी मुंबईला आले होते, तिथेच जमलं नाही, ते फॉरेनला गेले, मग तिथून काहीतरी असं सगळा तो इतिहास वेगळा आहे. त्याचा एक माझा स्वतंत्र एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ऐकू शकता. तर मी तुम्हाला सांगत होतो की उत्पन्न वाढवण्यासाठी तुम्हाला अधिक वेळ द्यावा लागेल, अधिक तुमची ऊर्जा द्यावी लागेल, तुमची क्षमता द्यावी लागेल, कौशल्य द्यावे लागेल, शहाणपण द्यावं लागेल. हां, याचा वापर करून तुम्हाला उत्पन्न वाढवावं लागेल. हां, आणि अजून आहे त्याच्यामध्ये बचत करणं. बचत केलं म्हणजे काय, पैसे जमवणं आणि हे जमवलेले पैसे गुंतवणूक करणं. उदाहरणार्थ तुमच्याकडं 10 लाख रुपये जमा झालेत, उदाहरण सांगितलं, त्याचा एखादा फ्लॅट घेणं किंवा प्लॉट घेणं, समजा प्लॉट घेतला तर ती ठेवणं, तोच प्लॉट 2 लाख आले, 1 लाख आले, विकणं, परत 10 लाखाचं घेणं, 1 लाख ते बचत करणं दुसरीकडे कुठेतरी, पुन्हा अजून घेत राहणं. वर्षभरामधून काही लोक काय करतात, एक प्लॉट 10 वेळेस विकतात, 5 वेळेस विकतात, 1 लाख 2 लाख येऊ लागले, तसं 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 ते आपलं मुद्दल च्या वरी जितकं आलं पुन्हा तितक्या मुद्दलामध्ये अजून दुसरा घेत राहतात आणि पुन्हा ते नफा आलेला परत कुठेतरी अजून गुंतवणूक करतात. असे काय काटकसर करणं. आता काटकसर करणं म्हणजे काय करणं? आता काटकसर करणं म्हणजे जे काही तुम्ही खर्च करणार आहात, तो जो काही महिन्याचा समजा तुमचा 10,000 रुपये खर्च व्हायला लागलाय, त्या 10,000मध्ये शोध घ्यायचा आपण की कुठे काटकसर करता येते. आता अन्न पाण्यासाठी एक 10 बॉटल पाणी लागायला तुम्हाला पिण्यासाठी, तिथं काय काटकसर करा, 10 बॉटल पाणी प्यायला लागेलच. फक्त त्यातले 5 बॉटल तुम्ही जर नाश करत असाल तर ते नाश करत असाल, फेकून देत असाल तर ते न फेकता <clears throat> न फेकण्याचा निर्णय घेऊन मग तुम्ही 5 बॉटलमध्ये वापरू शकता. 5 बॉटलचा खर्च कमी होऊ शकतो. लक्षात आलं? ही तर काटकसर करता येते. अशा पण जिथं करणं शक्य आहे, जिथं खर्च अनावश्यक खर्च कमी करणं, किंवा आता उदाहरणार्थ काटकसरीचं तत्व जर असणारे माणसं जरा बार्गेनिंग करतात वस्तू घेताना, म्हणजे कमीत कमी वस्तू भावामध्ये कशी पडेल यासाठी प्रयत्न करतात, तिथे काटकसर करतात. म्हणजे तिथेही सुद्धा जिथं जिथं पैसा बचत करता येईल तिथं तिथं बचत करून जीवनाची जगण्याची जी पद्धत आहे ते काटकसरीचा भाग आहे. किंवा उदाहरणार्थ ज्या ठिकाणी चालत जाता येते, 2 किलोमीटर आहे, तिथं ऑटोला न जाणं, वाहन न वापरणं, हा काटकसरीचाच एक भाग आहे, बचतीचाच एक भाग आहे. तर मित्र या अशा पद्धतीनं जर तुम्ही केलं तर तुम्हाला बऱ्यापैकी धन प्राप्त होईल, धन जमा होईल. आणि मग धनाने जे काही त्रास सुरू आहे, वस्तू आपल्याला जीवनावश्यक गरजा, जीवनावश्यक वस्तू, जीवनावश्यक वास्तू, जीवनावश्यक सेवा जे उपलब्ध होत नसल्यामुळे जो त्रास आहे तो त्रास कमी होतो, बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो. आणि तर हा मार्ग आहे. पुढच्या भागामध्ये तर मानसिक त्रासातून कसं दूर व्हावं ते बघूया. धन्यवाद.